नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विद्युत तारेवर आकडा टाकून वन्यप्राण्यांची शिकार करणाऱ्या आरोपीस अटक. खापा वनपरिक्षेत्रा अंतर्गत नागलवाडी वनक्षेत्रातील घटना. सावनेर तालुक्यातील खापा वनपरिक्षेत्र क्षेना अंतर्गत नागलवाडी वनवर्तुळमध्ये मध्य प्रदेश सीमा लगत असलेल्या वनक्षेत्र कोरमेटा, सिदेवाणी, नागलवाडी या परिसरात शुक्रवारला 11 केव्ही विद्युत लाईनवर लोखंडी तारचा आकोडा टाकून त्याच्या मदतीने उक्त तार 1 किमी परिसरात पसरवून वन्यजीव शिकारीचा प्रयत्न करीत असलेल्या एका आरोपीस पकडण्यात वन कर्मचाऱ्यांना यश आले असून 3 आरोपी अंधारात पसार झाले. आरोपी विरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 चे कलम 9 अन्वये वन्यप्राणी शिकार बाबत वनगुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी वसंत बन, वय 35 वर्ष, तोरणी, तहसील बिचवा, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश याला अटक करण्यात आली. नागलवाडी वन क्षेत्रात गस्ती दरम्यान कोरमेटा येथील एका शेत शिवारात महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाच्या 11 केव्ही विद्युत लाईनवर लोखंडी तारचा आकोडा टाकून त्याच्या मदतीने उक्त तार 1 किमी परिसरात पसरवून वन्यजीव शिकारीचा प्रयत्न केल्याचे निदर्शनास आले व त्या भागात गस्त करून एक आरोपी मोक्यावर पकडण्यात आला व रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन 3 आरोपी फरार झाले. उक्त आरोपी विरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 चे कलम 9 अन्वये वन्यप्राणी शिकार बाबत वनगुन्हा दाखल करण्यात आला. सदर कार्यवाही उपवनसंरक्षक nagpur one विभाग डॉक्टर भारतसिंह हाडा व यांच्या मार्गदर्शनात सदर वनगुन्ह्याचा तपास सहाय्यक वनसंरक्षक nagpur one विभाग VC Gangavane व खापा वन परिक्षेत्र अधिकारी S. Vitthale करीत आहे. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.